शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पीक पेरा नोंदवताना त्यामध्ये अचूकता यावी तसेच प्रत्यक्ष जे पीक पेरलेलं आहे त्याचीच नोंद सातबारा उतारायला व्हावी या उद्देशानं राज्य सरकारनं सन दोन हजार एकवीस पासून राज्यात ई पीक पाहणी कार्यक्रम हाती घेतला. ई पीक पाहणी कार्यक्रमांतर्गत या ठिकाणी ई पीक पाहणी हे ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलं आणि या ॲप्लिकेशनच्या मदतीनं स्वतः शेतकरी बांधवांना आपला पीक पेरा नोंदवता येऊ लागला. तर मागील दोन ते तीन वर्षापासून तुम्ही या ठिकाणी ई पीक पेर जो तुमचा पीक पेरा आहे तो ई पीक पाहणी ॲप्लिकेशनच्या मदतीनं भरत असाल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की जर तुम्ही ई पीक पाहणी केली तरच तुमच्या सातबारा उतारायला पिकांची नोंद ही या ठिकाणी होत असते. आणि ज्या शेतकरी बांधवांनी जर ई पीक पाहणी केली नाही तर त्यांना विविध शासकीय अनुदानापासून, शासकीय मदतीपासून वंचित सुद्धा राहावे लागते. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसची ई पीक पाहणी सध्या सुरू आहे. शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी ही दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत करता येणार आहे. तर आता ई पीक पाहणीची मुदत येत्या दोन ते तीन दिवसात संपणार आहे. तारीख वाढणार की नाही हे निश्चित नाही, परंतु जर तुम्ही आपली ई पीक पाहणी केली नाही तर तात्काळ आपली ई पीक पाहणी करून घ्या, नाहीतर तुम्हाला अनेक तोटे या ठिकाणी होऊ शकतात. तर ई पीक पाहणी न केल्याचे कोणकोणते तोटे आहेत, जर तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर काय नुकसान होऊ शकते, हे थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मग चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची पीक पाहणी सुरू झालेली आहे. आता पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत आहे ई पीक पाहणी करण्याची. जर या मुदतीमध्ये जर तुम्ही तुमची ई पीक पाहणी केली नाही तर तुमच्या पिकांची नोंद या ठिकाणी सातबारा उतार्यामध्ये होणार नाही. लक्षात असू द्या, जर तुम्ही ई पीक पाहणी केली तरच तुमच्या पीक पेऱ्यामध्ये तुम्ही जे शेतात पीक पेरलेलं आहे त्याची नोंद होणार आहे. आणि जर तुमची नोंद या ठिकाणी झाली नाही तर तुम्हाला विविध जे काही शासकीय अनुदान असेल किंवा शासकीय मदत असेल त्यापासून वंचित राहावे लागू शकते. तर याचं ताजं उदाहरण म्हणजे तुम्ही पाहू शकता, राज्य सरकारनं सन दोन हजार तेवीसमध्ये म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणीमध्ये सोयाबीन व कापूस पिकांची नोंद केलेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना अनुदान जाहीर केलेलं आहे. तर ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली होती त्यांनाच हे अनुदान मिळणार आहे. ज्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती त्यांना हे अनुदान मिळणार नाही. त्यामुळे ई पीक पाहणी किती महत्त्वाची आहे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. त्यामुळे ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणी केली नाही तर त्याचे बरेच तोटे या ठिकाणी होऊ शकतात. तर ते तोटे कोणते आहेत थोडक्यात पाहूयात. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची ई पीक पाहणी नोंदवण्याची अंतिम मुदत ही पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे. आणि जर तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर त्याचे तोटे कोणते होतात ते पाहूयात. तुमचा चालू वर्षाचा जो काही सातबारा आहे तो निघणार नाही, म्हणजेच त्या सातबाऱ्यामध्ये तुमच्या पिकांची नोंद येणार नाही. त्यानंतर तुमचं कर्ज प्रकरण सुद्धा तुम्हाला करता येणार नाही, पीक विमा मिळणार नाही, सातबारा क्षेत्र पडीक दिसेल, सातबारा निगडीत योजनांचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही.
खरेदी विक्रीसाठी अडचण येईल आणि अनुदानासाठी सुद्धा अडचण येणार आहे. तर हे काही तोटे आहेत. ई पीक पाहणीची नोंद न केल्यास तुमचं शेत हे पडीक दाखवेल, पेरणी झालीच नाही असे गृहीत धरण्यात येईल आणि पुढील हंगामाकरिता कोणत्याही बँकेकडून तुम्हाला पीक कर्ज घेताना या अडचणी निर्माण होतील. तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ मिळणार नाही. जर शासनाद्वारे एखाद्या पिकाला आर्थिक मदत जाहीर केली गेली, जसं की सोयाबीन व कापूस अनुदान या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे, तर त्यापासूनही तुम्हाला वंचित राहावे लागेल. तसेच शेतातील पिकांचे वन्य प्राण्यांनी नुकसान केल्यास त्याचीही नुकसान भरपाई तुम्हाला मिळू शकणार नाही. तर हे काही त्याचे तोटे आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करण्याची अंतिम मुदत पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे आणि या मुदतीमध्ये वाढ होईल अशी अपेक्षा न करता या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही तुमची ई पीक पाहणी करू शकता. काही अडचण असल्या असल्यास तुम्हाला ई पीक पाहणी करताना अडचण येत असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. ई पीक पाहणी कशी करावी याचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तो व्हिडिओ पाहून सुद्धा तुम्ही आपली ई पीक पाहणी करू शकता. आणि जर काही अडचण आली तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही कॉमेंट करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच देण्यात येईल. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर ते कॉमेंट करून विचारा. आणि आपली ई पीक पाहणी कशी करावी या संदर्भातील व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही या ठिकाणी आपली ई पीक पाहणी करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.